तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अमरावती लोकसभेत चौरंगी लढत पाहायला मिळत आहे. अनेक उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून प्रचार सत्रात उतरले आहेत. अनेक उमेदवाराला जनता त्यांची जागा तिथेच दाखवून देण्याचे सत्र सुद्धा सुरू आहे. अशातच भाजपचे अधिकृत उमेदवार Navnit Rana यांचा प्रचार जोरात सुरू आहे. इकडे Navnit Rana यांच्या मतदारसंघातून ठिकठिकाणी विरोध सुद्धा होत असल्याचे समजल्या जात आहे. Navnit Rana यांचा प्रचार रथ ठिकठिकाणी अडवून त्यांना गावखेड्यात प्रचाराकरिता विरोध केला जात आहे. असंच काहीसं चित्र आज दर्यापूर तालुक्यातील सांगरुद या गावी पाहायला मिळालं. प्रचाराकरिता आलेला Navnit Rana यांचा रथ गावकऱ्यांनी अडवला व प्रचार करण्यास नकार दिला. सदर प्रचार रथ अडवण्याचे मागचे कारण संत गजानन महाराज मंदिराला वर्गणी देण्यास कबूल केल्यावरही वर्गणी दिली नाही व कबड्डी सामन्याचे बक्षीस जाहीर केल्यावर सुद्धा बक्षिसांचे पैसे त्यांनी दिले नसल्याच्या कारणावरून नागरिकांनी प्रचार रथ अडवून विरोध व्यक्त केला व संबंधित विषयाचे गावकऱ्यांच्या वतीने स्वाक्षरी असलेले गावकऱ्यांच्या सह्यांचे निवेदन त्यांना दिले.